या निमित्तानं आज मंथन आणि उबाठातून अजून एक कोणीतरी प्रवेश केला, फुटाणे, मंथन आणि मंथनचे सहकारी फुटाणे आणि त्यांचे सगळे सहकारी या सगळ्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. त्यांचं मनातून स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि त्यांना विश्वास देतो की आपल्या या परिवारामध्ये आपलं स्वागत तर आहेच, पण आपला मान सन्मान राखला जाईल, मानाप्रमाणे पद दिले जातील, हे आश्वासन तुम्हाला या निमित्तानं देतो. खरं म्हणजे किरण आप्पाच्या भाषणातून त्यांच्या मनामध्ये असलेली काही खतखत त्यांनी व्यक्त केली. किरण आप्पा अतिशय तरुण वयामध्ये आपण या नगरीचे नगराध्यक्ष झालात. तुम्हाला नगराध्यक्ष करायला मी laturचा कार्यकर्ता म्हणून तुमचा मित्र म्हणून या ठिकाणी आलो होतो. सुनील आप्पा माझे कॉलेजचे मित्र, आम्ही एका हॉस्टेलला राहिलो. आता माझ्या निवडणुकीमध्ये माझे दोन्ही मित्र आणि सगळे सहकारी आज कामाला लागले, याचा मला मनस्वी आनंद आहे. खरं म्हणजे आज सुरुवातीलाच मला आमच्या मुन्ना कुरेशी, निसार कुरेशी, नसीर कुरेशी यांनी सगळ्यांनी बोलवलं आणि माझ्यासह ते सगळे इथं आले. म्हणजे शिवाजी भवानीचे म्हटलं की खऱ्या अर्थानं मुस्लिम समाजानं ही निवडणूक हातात घेतलेली आहे आणि ते तंतोतंत खरं दिसत आहे. आज मुस्लिम समाजाचा वाढता पाठिंबा त्यांची अस्वस्थता वाढवणार आहे. तुमच्या जीवावर तर फॉर्म भरला त्यांनी, नाहीतर मातोळ्याचे लोक गेलते माजी आमदाराकडं, मोटरी कट झाल्या जरा चला म्हणून कलेक्टरकडं. सहा महिन्याखालची, नऊ महिन्याखालची गोष्ट आहे, नऊ महिने झाले, नऊच महिने माकडीच्या डॅमवरची मोटरी कट केल्या म्हणून सगळे शिष्टमंडळ गेलं होतं त्यांच्याकडे. आशिव, लोटा, माकणी आणि शास्त्रुत पण होते. माननीय मला वाटतं बसवराज पाटील साहेब आलेले आहेत, आपण टाळ्या स्वागत करूया. हा तुमच्या पुढे या निमित्तानं आमचे विनोद अण्णा आर्य, तानाजीराव सूर्यवंशी पण त्यांचं स्वागत मी करतो. तुम्ही पुढे चला, मी येतो पाठीमागून. मी बसवराज साहेब.
आणि या निमित्तानं ते गेले आणि त्यांनी सांगितलं की मोटरी कट केल्या, इलेक्ट्रिकल कट केल्या, तुम्ही त्याला कलेक्टरला बोला, जलसंपदाला बोला. त्यावेळी ते काय म्हणाले माधवकरांना विचारा. ते म्हणाले हे माझं काम नाही, जावा आमदाराकडे खासदाराकडे. आणि आज कसं काय आमदारकीला आले? लोकसभेमध्ये काय जरा काय घडलं, ह्यांना वाटलं नाटक लागते आपली, आणि जलीलभाईच्याच जीवावर आले ते. मराठी तर माझेच आहेत ना, त्यांना वाटलं काय जे काय चाललंय त्यातून काय लाभ होतो का? अरे मी पण मराठाच आहे बाबा. आणि वोट बँक मुस्लिम. मी तुम्हाला आज आश्वासन देतो, आश्वस्त करतो, जलीलभाई लिहून ठेवा, किरण अप्पाने तेराशे लीड म्हणली आहे, मुस्लिम समाज मला साथ देणार आहे, दहा हजाराची लीड मिळेल, दहा हजाराची. किरण अप्पाची मायनस करू आपण त्या तेराशे. आता किरण अप्पा तेराशे मध्ये पण अक्रम सोबत आहे ना, पण इथं डॉक्टर आहेत, इथं सगळे आमचे आहेत, शफीक सावकार आहेत आमचे, अनेक अनेक, आता नाव घेणार आणि सगळेच आहेत आमचे. त्यामुळे मुस्लिम समाजाने अस्वस्थ व्हायचं काय कारण नाही, मी तुझ्या सोबत आहे. हम सब साथ है, हम सब एक है, चिंता नाही करायची. याच मतदारसंघाला अनेक मोठ्या लोकांचा वारसा आहे. देवसिंग गुरुजी असतील, सोनवणे साहेब असतील, महाराज असतील, आदरणीय बसवराजजी साहेब असतील. माननीय बसवराज पाटलांनी दहा वर्ष कारभार करत असताना सगळ्या समाजाला सोबत घेऊन चालले आणि माननीय साहेबाचाच वारसा पुढे उचलतोय मी, तो विकासाचा असेल किंवा समाजकारणाचा असेल. आणि खरा आहे, मंथननी भाषण केलं आता सुनील अप्पाचा चिरंजीव, हा त्यांनी सांगितलं की बसवराजजींनी ओळख दिली, पायावर असला abhimanyupawar खरंच करतायत म्हणून. खरं आहे, त्या लेकरांना बोललेलं खरं आहे. अरे या औषधाला विकास दाखवला साहेबांनी, खरा हे पण खरं आहे की साहेब तेंडुलकर आहे, नाही नाही गावस्कर, वेंगसरकर, सॉरी साहेब वेंगसरकर आहे. साव टुकू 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 खेळून खेळून एखादा फोर सिक्स मारतात, पण आताचा जमाना ट्वेंटी ट्वेंटीचा आहे. मी विराट कोहली आहे, त्यामुळे साहेबांच्याही माझ्याकडून अपेक्षा जास्त आहे, तुमच्याही माझ्याकडून अपेक्षा जास्त आहे. त्यामुळे आता या औशाला विकासाचं डबल इंजिन लागलेलं आहे. आणि माझं काय चुकलं तर मला सांभाळणारा माझा मोठा भाऊ आहे, हे मला खात्री आहे. त्यामुळं आम्ही कितीही स्पीडनं गेलं तरी मला माहिती आहे मागं माझा सांभाळणारा भाऊ आहे. एक नवीन औसा निर्माण करतोय आपण. खरं म्हणजे म्हणलं जायचं नेहमीच औसा लहान भाऊ आहे, लहान भावाला लहानच ठेवलं. आणि हा लहान भाऊ बघता बघता कवा जवान झाला कळलं पण नाही. विकासाची काट टाकली, विकास आपल्या वळणावर आलाय. आज औसा शहर असेल, ग्रामीण भाग असेल, कुठेही जावा, रस्ते नाल्या बघा, कुठलीही आता किरण आपण सांगितल्याप्रमाणे आज या औसा शहरामधली कुठली गल्ली, कुठली वस्ती, कुठलाही मोहल्ला राहिला नाही ज्या ठिकाणी मी पोचलो नाही, माझा विकासही पोचलो नाही. प्रत्येक ठिकाणी आम्ही दोघंही पोचलोय. माझ्यासोबत माझा विकास पण आहे. आम्ही कधी ठरवून राजकारण नाही करत असं. चौफेर विकास, चौतर्फा विकास डॉक्टर साहेब. आणि यामध्ये आम्ही काम करत असताना जसं साहेब सगळ्यांना घेऊन चालले तसं आम्ही चालतो. आणि बघा माणसा माणसाचा फरक बघा, संस्कृती बघा. मीही आणि माननीय बसवराजजी एकदा लढलो ना आम्ही एकमेकासमोर. मी आज सांगतो तुम्हाला, मी कबूल करतो, माननीय साहेब आमदार असताना मी माननीय मुख्यमंत्र्याकडे त्यांचा ओएसडी होतो. साहेब काम घेऊन यायचे. मी साहेबांना कधी काँग्रेसचा आमदार समजलाच नाही, ते माझे आमदारच समजलो. माझ्या औषधाचे आमदार आहे. मी साहेबांना सांगायचं हे आपल्या औषधाचे फाईल आहे, आपल्याला करायची आहे. बसू भाऊ, तुम्हाला खाजगी बोललो मी, खाजगी आता जाहीर बोलतो. आणि कधीही साहेबांना विचारा, त्यांना वर्षावर कधी एंट्री होती, कधी मंत्रालय मुख्यमंत्री कार्यालयात कधी सहज एंट्री होती. साहेब पुन्हा यायचे नाहीत. आमची ओळख झाली की साहेब मला फक्त मेसेज टाकायचे, आम्ही फाईल आलेली आहे, आम्ही करायचो. पण मला हे वाटलंच नाही कधी आम्ही समोर समोर येऊन.
आणि ज्यावेळेस दोन महिने अगोदर डिसाईड झालं की मला लढायचं आहे, औसा लढायचं आहे, तीन महिने अगोदर, सॉरी तीन महिने अगोदर मी साहेबांना सांगितलं फोन करून, साहेब शक्यता अशी आहे की मला तुमच्यासोबत विरुद्ध लढावं लागेल, माझी माझी इच्छा नाही, माझं मन करत नाही, पण आता परिस्थिती जशी आली काय करू. साहेबांनी अभिनय या काय हरकत नाही, त्याच्या स्वभावाप्रमाणे लोकशाही मार्गाने आपण लढूया. ते वाक्य साहेबाचे तेव्हापासून आजपर्यंत बघा, निवडणुकीच्या अगोदर, निवडणुकीच्या मध्ये, निवडणुकीच्या नंतर ना साहेब कधी बोलले. साहेब तर म्हणजे काय, लहान ते लहान लेकराला आवाज बोलतात, साहेब स्वतःच्या पोराला आवाज बोलतात, या शरणजी कुठे आहात म्हणून. कधी बोललो आम्ही? आम्ही बोललो कधी? का त्यांनी बोलले कधी? नाही, कधीच नाही. आणि निवडणुकीच्या नंतर सुद्धा मी एक दोन प्रसंगामध्ये साहेबाला पाण्याचा प्रश्न आला होता त्यावेळेस फोन केला होता, साहेब असाच अडचण काय करता येईल, तुळजापूरला पाणी येतं ते आपल्याला आणता येईल का? रेल्वेच्या विषयात मी साहेबांना फोन केला म्हणजे, आणि माझ्या वाढदिवसाला साहेब विश करायचे, साहेबांच्या वाढदिवसाला मी विश करायचो. आमचं एकामेकावर प्रेम होतं, लव होतं. आता मॅरेज झालाय, काय काळजी करू नका, आता आम्ही एक आहे. माझ्या पाठीशी खंबीरपणे साहेब आहे. पण हे बघा समोरची संस्कृती, अरे मी कालपर्यंत चांगला होतो आणि आज नालायक झालो. आता नालायकी व्याख्यान करायची असेल तर लहान लेकरू सांगेल कोण लायक आणि कोण नालायक आहे ते. मी तुम्हाला आवर्जून सांगतो, भारतीय राज्यघटनेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अतिशय सुंदर लिहून ठेवलेलं आहे. फंडामेंटल राईट आहे, फ्रीडम ऑफ स्पीच आहे, विचाराचा अधिकार आहे, बोलण्याचा अधिकार आहे. तुम्ही मला विचारलं पाहिजे, तुम्ही मला विचारलं पाहिजे की साहेब तुम्हाला मी आमदार केलं, पाच वर्ष तुम्ही काय केलं सांगा. मी तर जाहीर सांगतो ना, खाजगीत पण सांगतो, जाहीर सांगतो मी काय काय केलं ते. किरणप्पांनी तर याच ठिकाणी साडेचारशे कोटीचा पाडा वाचला होता. आणि त्यांनाही विचारलं पाहिजे की तुम्ही दहा वर्ष आमदार होतो, काय काय केलं. मला त्याला खुलं आव्हान आहे, मी प्रत्येक भाषणात आव्हान देतो. मी लामजनाला दिलं, पाळकोणीमध्ये दिलं, प्रत्येक ठिकाणी आव्हान देतो. आज पण माझं आव्हान आहे, आपल्या भागाचं ग्रामदैवत मुक्तेश्वराच्या चरणी आपण दोघेही लीन होऊया, अभिषेक करू, शपथ घेऊ, सगळी जनता बोलू, समोर बसू. तुम्ही काय केलं सांगायचं, मी काय केलं ते सांगतो. होऊन जाऊ दे एकदा. उगा काहीतरी बरळायचं, काहीतरी बोलायचं, शुद्धच राहत नाही ना. रात्री घेतली उतरतच नाही, तिथेच बरळणार राहायचं काही. अरे आम्हाला एवढे अक्कल आहे ना, आम्ही जे करतो. मला सांगा, आजकाल एवढं अवघड झालंय, नाव टाकलं की, आणि मी काय मोठा प्रकार नाही केला ते कागद काढले म्हणजे ते तुम्हालाही मिळतात, पण माझं नाव टाका ना, काय काय माझ्या नावावर सगळं मिळतं ना. मी तरी I T return भरतो, जे जे काय माझ्याकडे आहे ते सगळं मी इन्कम टॅक्सला प्रोड्यूस केलेलं आहे. मग त्यात काय तुम्ही नवल करताय? म्हणजे ते क्लिअर कट आहे आपलं. आणि चार कंपन्या मित्रांनी काढल्या सांगितल्याप्रमाणे, इनिशियल स्टेजला कंपन्या पेडअप कॅपिटल पाच लाखाच्या आत आहे तुमचं, पण पाच पन्नास कोटीचं आहे. माझ्यासोबत माझे सहकारी आहेत, त्यांनी परवा आरोप केला साहेब की बगल बच्चे मोठे केले, बगल बच्चे मोठे झाले. अरे माझे कार्यकर्ते पदाधिकारी जे पक्षासाठी राब राब राबतात, माझ्यासाठी काम करतात, ते मोठे झाले तर मला अभिमान आहे. का सायकल हो का मोटरसायकल घेऊन फिरा, मोठं होऊ नये. आणि तुम्ही काय करत होतो? कलतानी पोत्यावर बसून पंक्चर करणारा माणूस, पंक्चर ते फोर्च्युनर ह्याचा प्रवास सांगावा त्यांनी. ड्रायव्हर त्यांचं काय झालं? ड्रायव्हर कुठे त्यांचा? प्रॉपर्टी घेऊन हाकलून दिले पुण्याला, ते पुण्याला ड्रायव्हर त्यांचा. विचारा आशूमध्ये जाऊन कोणाला तरी जमिनी बळकाचं काम तर ते करतात, आम्ही हडप करत नाही कोणाचं. अरे त्या संत शिरोमणी मारुती महाराजांच्या नावानं आपलं दैवत आहे ते, पतसंस्था काढली, चारशे कुटुंब उद्ध्वस्त केले ह्या गबरून, चारशे कुटुंबाची वाट लावली, चारशे कुटुंब ते जोडीला पाठवले. आणि मी मात्र तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, मागच्या दहा वर्षामध्ये मी सत्तेमध्ये आहे, काम करतो, पाच हजार पेक्षा जास्त कुटुंबाला मी उभं केलंय. तुम्ही होता साक्षीला, तुम्ही भाषण ऐकलेत, ज्यांना ज्यांना उभं केलं ना तुम्ही भाषण स्वतः ऐकलेत पत्रकारांनी, अजून पण लिंक आहे फेसबुकला, बघा जाऊन. अरे ठीक आहे, मला मान्य आहे, माझ्या सोबतची मोठी झाली, तुमच्या सोबतची पिऊन मेली, प्रॉपर्टी विकून नागी होऊन गेली.
त्यामुळं तुमचं घर काचच आहे, दगड नका मारू, अजून तर सुरू केलं नाही. कारण मला साहेब पण परवा बोलले की जाऊ दे, कशाला नाव घेता कोणाचं, कशाला बोलतो. आता साहेबाला समोर मला बोलायला कसं वाटणार आहे, पण ठीक आहे, असो, आपण विकासावर बोलू. शहरात कधी आले का ते आमदार ते दहा वर्षाच्या काळामध्ये? नाही आले. ढवारा खायला आले, शहरात पण ढवारा, शेतात पण ढवारा. अरे आम्ही कधीही एखादं काम कुणाला दिलं असेल अपेक्षा नाही केली. अनेक लोक साक्षीदार द्या ausa शहरामध्ये, सरपंचाला विचारा कुणी आपण, पण आम्ही निरपेक्षपणे काम केलं. साहेब असतील, आम्ही असतील, आम्ही कधी अपेक्षा नाही केली. या शहरामध्ये त्यांना येण्याचा, मतं मागण्याचा काही अधिकार नाही. जर आले तर पतसंस्थेच्या पिग्मी एजंटांनी, त्या मोरेंनी त्यांना विचारलं पाहिजे. आता शिवाजीराव माने म्हणले काय तर पितात म्हणून, ते काय तर ब्रँडचं नाव घेतले बघा ते. अरे ते ठीक आहे, घासड बी प्यावा रेवाना, राशन दुकान, काळी पिवळी, घासलेट, हायवे. त्यामुळं त्यांना बोलायचा काही नैतिक अधिकार नाही. एक माणूस दाखवा आम्हाला, बोर्ड दाखवणार. चोवीस कॅरेट सोनं आहे आमचं, तुम्हाला डागच डाग लागलेला आहे. आणि याच ausa शहरामध्ये इतके प्र-, प्रकल्प अडकले होते. साहेबांनी पंचायत समितीची बिल्डिंग बांधली, तहसील बांधलं, कोर्ट आणलं, आम्ही बस स्टँड आणलं, आम्ही हॉस्पिटल आणलं. आता भविष्यामध्ये आपल्याला स्वच्छ, सुरक्षित आणि मग सुंदर ausa करायचा आहे. साहेब, आपला संकल्प आहे, तुझ्या पाठिंब्याची आम्हाला गरज आहे. या औशामध्ये एकाही महापुरुषाचा पुतळा नाही. आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा लांबजण्याला एकदम भव्य दिव्य उभा केला. येणाऱ्या काळामध्ये या शहरामध्ये आपल्याला स्टॅच्यू पार्क करायचा आहे आणि त्या पार्कमध्ये छत्रपती शिवाजी महाराज असतील, महात्मा बसवेश्वर महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, अण्णाभाऊ साठे असतील, माता अहिल्या असतील, ही पाचही महापुरुषाचे पुतळे आपण एक प्रेरणादायी पुतळा आपण स्टॅच्यू पार्क उभा करण्याचा संकल्प केलेला आहे.
त्याचबरोबर आमच्या माता भगिनी सुरक्षित राहिल्या पाहिजे. सकाळी सकाळी फिरायला जातात, चुकीची घटना घडू नये, कारण आमच्या भगिनी काय पहाट पाच वाजता, काही सहा वाजता त्या मुक्तेश्वर रोडला जातात. साहेब, आपण चार कोटी रुपये ठेवलेत नगरपालिकेकडे आणून ठेवले. आपण संपूर्ण ausa शहर हे सीसीटीव्ही अंडर आणणार आहे. संपूर्ण ausa शहर, ausa शहरातला चप्पा चप्पा, गल्ली गल्ली हे संपूर्ण सीसीटीव्ही अंडर येणार आहे. उद्देश काय? आमच्या माता भगिनी, आमची लेकरं हे सुरक्षित राहिली पाहिजे, चुकीची घटना घडता कामा नये. म्हणून मंत्रालयासमोर जे कॅमेरे आहेत ना, तसे कॅमेरे आणणार आहे. अमावस्येच्या रात्री सुद्धा काय घडलं ना ते सुद्धा दिसलं पाहिजे. त्यामुळं आमच्या बहिणी सुरक्षित राहतील अशी व्यवस्था आम्ही निर्माण करतोय. पण एक सगळ्यांना करावं लागेल, आपल्याला स्वच्छ ausa करायचा आहे ना, तर आपण सगळे संकल्प केला पाहिजे की ओला कचरा, सुका कचरा वेगळा वेगळा करायचा आहे, त्या कचरा कोणतीच टाकायचा आहे, सुपाऱ्या खाऊन कुठेही पचपच फुकत बसायचं नाही. मी पानपट्टीची बैठक घेणार आता झाल्यावर नंतर लवकरच डब्बे करून ठेवायचे सगळ्यांनी जास्तीच्या जागी, सिगरेट फुकून कुठे टाकायचं नाही, त्यातच टाकायचं आहे. स्मोकिंग झोन करूया आपण येणाऱ्या काळामध्ये, करू आपण त्या मार्गाने चाललोय. मुंबईच्या धर्तीवर टॉयलेट औरंगाबादला सुद्धा नाही, ते आज औशामध्ये आहे. स्वच्छ ausa आपल्याला करायचं आहे. हे ठीक आहे, काही गोष्टी आपल्याला वेळ लागेल, पण आमच्या बहिणीला सांगतो सगळ्या, शेजारणीचा राग आला की कचरा टाकायचा नाही बाजूला, आपल्या आपल्या कचरा कुठे टाकायचा आहे. नाहीतर काल नाही कुठून करा ते येऊन दार कचरा टाकतात नेऊन. असलं करायचं नाही. लाडक्या बहिणी तुम्ही आमच्या, लाडक्या बहिणी परत राहून गेलं, साहेबांना बोलायचं आहे, मला जायचं आहे. त्यामुळं आपण संकल्प करूया सगळेजण मिळून की स्वच्छ, सुंदर, तर सुरक्षित. सुंदर नंतर करू, आपल्याकडे सुंदर करायला भरपूर स्कोप आहे. आपण तिन्ही तलाव डेव्हलपमेंटसाठी आपण जवळपास बारा कोटी रुपये आणलेत, बरोबर आहे ना? ते ठेवले वर्क ऑर्डर करून, आता ते करूया ते पण. पण या निमित्तानं काही अतिक्रमण काढल्याबद्दल काही तक्रारी आल्या आमच्याकडे, तुम्हाला मी गॅरंटी देतो, आपण अतिक्रमण काढले जरी असतील तरी त्यासमोर दहा ते तेरा करोड रुपये आपण आणलेले आहेत. हा डिपॉझिट वर्क आहे. कॉम्प्लेक्स बांधूया आणि ज्यांना ज्यांना तिथून काढावं लागलं की निघाले त्यांना प्रथम प्राधान्य देऊन त्यांना विस्थापित करूया.
हाही शब्द तुम्हाला मी यानंतर देतो. करून उत्पन्न वाढलं पाहिजे आणि स्वच्छ ausa करण्यासाठी आपण मिशनवर काम करतोय. साहेब, हे जे आपण पैसे आणले, आपण जे कॉम्प्लेक्स करतोय, आता एस बी आय बँक पण आहे ना, ती पण आपण पंचायत समितीमध्ये कन्वर्ट ट्रान्सफर केली आहे, कारण तिथं रस्त्यात गर्दी खूप व्हायला लागली. त्यामुळे या दोन्ही ठिकाणी कॉम्प्लेक्स करून डिपॉझिट आपण घेणार आहे तुमच्याकडून, आणि ते डिपॉझिट बँकेत डिपॉझिट करायचं आहे एस बी आय बँकेमध्ये, आणि त्या डिपॉझिटवर स्वच्छता कर्मचाऱ्याचा पगार आणि लाईट बिल भागवलं जाईल, असा प्लॅन आहे आपला. त्यामुळे माझ्याकडे व्हिजन तयार आहे, माझा प्लॅन तयार आहे, ब्लूप्रिंट तयार आहे औशाची, शहराची, ग्रामीण भागाची. त्याच्याकडे ना नीती ना नियती, ना विजन ना काय प्रोग्राम, एकच विजन, एकच प्रोग्राम, काही नाही बाकी. तुम्हाला जर खरं सांगतो सत्तेवर, तुम्ही जर फोन केला, साहेब पत्र पाहिजे हो, कुठे येऊ, कुठे जावं लागेल, थिएटर जावं लागेल ना, अशोका जातो. या ausa शहराच्या विकासासाठी आपण आता एम I D C नवीन आणलेली आहे, बेरकुलला एम I D C नवीन आणली आहे. चौतर्फा विकास आहे. साहेबांनी पहिलं स्वप्न बघितलं, latur गुलबर्गा ट्रेन औशावरून यायचं. साहेब आपण दोघं मिळून जाऊन नितीनजींनी सांगितले बरोबर आपल्याला, आणि जाऊन बसून तुमचं स्वप्न तुमचा भाऊ पूर्ण करेल, तुम्हाला आश्वासन देतो. आणि या निमित्तानं मला खात्री आहे या लाडक्या बहिणीला आता पंधराशे मिळत आहेत. आमचं सरकार आल्याबरोबर पहिल्याच महिन्यामध्ये एकवीसशे रुपये करणार आहे. शेतकऱ्यांना आवाहन करतो, सोयाबीनच्या लाल पट्ट्या जपून ठेवा. हमी भाव चार हजार आठशे ब्याण्णव रुपये आहे. तुम्ही आज चार हजार विकला असेल, आठशे ब्याण्णवचा फरक तुम्हाला मी एक महिन्यात देणार आहे. काळजी करू नका, तुम्हाला संपूर्ण लाईट मोफत आहे शेतकऱ्यांना. तुम्ही आता मोफत म्हणलो तर आमचं बिल आलं म्हणून, तुम्हाला नाही, दुकानदाराला. साहेब तुम्ही म्हणलं तर आमचं काय आहे? त्यामुळं हे सरकार, महायुती सरकार शेतकऱ्याला केंद्रबिंदू म्हणून काम करतं, सर्वसामान्यांचा विचार करतं. आमच्या महिला आम्ही सक्षम केल्या, सक्षम करतोय. खूप काय बोलण्यासारखं आहे, खूप काय बोलता येईल, खूप काय करण्यासारखं आहे, खूप काय करता येईल. काय केलंय, काय राहिलंय, काय राहिलं असेल, काय चुकलं असेल तर माफ करा. येणाऱ्या काळामध्ये सगळं काही स्वप्न पूर्ण करू. उद्याच्या वीस तारखेला होणाऱ्या मतदानामध्ये तुमच्या अभिमन्यू पवारला कमळाच्या चिन्हावर दोन नंबरला बटन दाबून प्रचंड मताने विजय करावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.